डोंगरगंजचा पैलवान सतराशे रुपये, गावचा एक हजार रुपये, इतर सातशे रुपये. कुस्ती निकाली झाली तर इनाम दिला जाईल.
गावचे
हजार रुपये इनाम आहे. शिंजोड द्या. गावचा एक हजार द्या. बावीसशे रुपये कुस्ती, गावचे हजार रुपये आणि इतर बाराशे असे बावीसशे रुपयाचा इनाम आहे. शिंजोड द्या. चला डोंगरगंजचा पैलवान आहे.
अजून एक बाकी आहे.
या एक दहा वाजता पैलवानाला या ठिकाणी आपली कुस्ती करून दाखवायची आहे.
चला.
त्या पैलवान या ठिकाणी आखाड्यात उतरायचं. चला शिंजोड द्या. बावीसशे रुपये इनाम आहे. गावचे हजार आणि इतर बाराशे. डोंगरगंजचा पैलवान. चला शिंजोड द्या.
आणि हा पैलवान कवठ्याचा आहे, याच्यावरती अडीच हजार रुपये इनाम आहे, याला पण शिंदोड द्या. ए आतमध्ये घ्या, आतमध्ये घ्या, सोडून घ्या आतमध्ये. मध्ये खेळा, मध्ये खेळा.
अर्जुन हिला शंभर रुपये. वाढितो वाढितो.
त्याचप्रमाणे सावकार मामा इतके यांचे सुद्धा शंभर रुपये बक्षीस आहे,
चला गावचे बाराशे इतर तेवीसशे अडीच हजार रुपये कुस्ती.
सव्वीसशे रुपये.
चला शिंगजोड द्या. डोंगरगंजचा पैलवान आहे, शिंगजोड द्या.
त्याचप्रमाणे रामदास ही मुलगी औरंगपूरची भाग्यश्री रोकडे आणि ही मुलगी मिटगुलवाडीची
त्याचप्रमाणे उपसरपंच मधु रोकडे या ठिकाणी शिवाचोरे आणि निळू चोरे यांच्याकडून दीडशे रुपये डोंगरगंजचा पैलवान.
मयुरी मिडगुले, या दोघींची सातशे रुपये इनाम. हॅलो. आणि वैयक्तिक डॉक्टर सुभाष पोकळे पंचायत समिती सदस्य यांचे दोनशे रुपये, सरपंच मधुकर रोकडे यांचे दोनशे रुपये आणि अर्जुनदादा मुखेकर यांचे शंभर असा एकूण. त्याचप्रमाणे पत्रकार युनुसभाई तांबोळी यांचे शंभर रुपये असा एकूण अकराशे रुपये इनाम.
या ठिकाणी पांडुरंग चिमाजी मुंजाळ यांच्याकडून या निकाली कुस्तीसाठी शंभर रुपये, चाटे साहेब दोनशे रुपये. धन्यवाद. मेंबर हे तीनशे रुपये आलेले आहे, निकाली झाली तर द्यायचे. चाटे साहेब दोनशे आणि पांडुरंग चिमाजी मुंजाळ शंभर रुपये.
चला दुसरे पैलवान मंडळी आतमध्ये यायचंय.
चला, हा पैलवान शिरापूरचा आहे. शिंगजोड द्या. शिरापूरचा पैलवान आहे.
सोडा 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 सोडा.
सातशे.
चला, राजेंद्र चाटे साहेब यांच्याकडून दोन.
जांभूळ. बरं बरं ठीक.